नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023 आणि 2024 पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, 18 जिल्ह्यामधील पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला 2500 ते 5000 रुपयापर्यंत रक्कम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ते आपण बघूया कोणकोणत्या जिल्ह्यातील मिळणार आहे. राज्य सरकारने अखेर 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा दाव्यांची थकेली रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून शेतकरी या निधीच्या प्रत्यक्ष होते. अखेर कृषी विभागाने मंजुरी निधी वितरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा रक्कम सुरू झालेली आहे? शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने कंपन्यांकडून मिळणाऱ्या माहितीनुसार सध्या खालील 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा अनुदानाची रक्कम जमा करण्यात सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, अहमदनगर, सोलापूर आणि सांगली. शेतकरी मित्रांनो, या 18 जिल्ह्यातील पीक विमा जमा होणाऱ्या शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट DBTद्वारे प्रसाधित रक्कम जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, ती किती रक्कम आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. काही शेतकऱ्यांना रक्कम जमा झालेली SMSद्वारा माहिती मिळालेली आहे. ती जर तुम्हाला मिळाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. उर्वरित खात्यामध्ये पुढील 2 ते 3 दिवसात रक्कम जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, किती रक्कम जमा झाली? कृषी विभागाने आकडेवारीनुसार या 18 जिल्ह्यातील सुमारे 27 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण 720 कोटी रुपयांची रक्कम हस्तांतरित करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारी प्रत्येक शेतकऱ्याला 2500 ते 5000 रुपयापर्यंत रक्कम मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील 2023 आणि खरीप हंगाम 2024 मधील नुकसान भरपाई हा निबेस्त आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्यांनी नुकतेच केलेल्या अहवालानुसार पावसाचा तारीख आणि दुष्काळामुळे झालेले नुकसानीची भरपाई म्हणून ही रक्कम दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील हंगामातील सूचना. कृषी विभागाने दिलेल्या सूचनेनुसार ही रक्कम पुढील रब्बी हंगामातील 2025 साठी विमा नोंदणी 30 नोव्हेंबर पूर्वी पूर्ण करावी. लास्ट डेट आहे 30 नोव्हेंबर. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांना नोंदणी वेळेवर न केल्यामुळे दावा नसलेला गेला आहे. त्यामुळे यावेळी सर्व शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे नोंदणी पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही कोणत्या जिल्ह्यात बाकी? राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जसे की नांदेड, हिंगोली आणि बीड तांत्रिक कारणामुळे काही खात्यामध्ये अपघात रक्कम जमा झालेली नाही शेतकरी मित्रांनो. ते पुढील 7 दिवसात उर्वरित जिल्ह्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्याची प्रक्रिया. अकोल्यातील शेतकऱ्यांना संजय देशमुख म्हटले गेले आहे की 3 महिन्यापासून आम्ही विम्याची वाट पाहत होतो. आता खाते तपासले तर रक्कम जमा झालेली आहे शेतकरी मित्रांनो. ही रक्कम खूप योगी पडत आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील माहिती शेतकरी अर्चना गवळी यांनी सांगितले की पावसाने मोठे नुकसान झाले होते. सरकारने दिलेली भरपाई वेळेवर मिळाली तर पुढील हंगामासाठी सुरुवात करण्यात मदत होणार आहे शेतकरी मित्रांनो. कृषी विभागाने नुकतीच माहिती. कृषी विभागाचे सचिव यांनी सांगितले की राज्य सरकारकडून प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा करण्यात येत आहे. त्वरित जिल्ह्यामधील तांत्रिक अडचणीमुळे सुरू असून पुढील आठवड्यात त्यांची निधी वितरण करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात रक्कम आली का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याशिवाय हस्तांतरित कृषी अधिकाऱ्यांनी रक्कम वितरण देखील ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक तालुक्यात निरीक्षण कक्ष स्थापना करून शेतकऱ्यांचे तात्कालिक अशी सुविधा देखील दिलेली आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी गेल्या काही वर्षापासून विमा कंपन्यांनी नाराजी वाढली असताना सरकारने जलदगतीने निधी वाटप करून शेतकऱ्यांचा विश्वास परत मिळावा प्रयत्न केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी पुढील हंगामासाठी नव्या उमेदाने तयारी करू शकता शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.